मूकनायक दिनानिमित्त शक्यमुनी प्रतिष्ठान बीडच्या वतीनं ज्येष्ठ पत्रकार दिवाकर शेजवळ यांना राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा 2025चं आयोजन 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता PES engineering महाविद्यालय इथं करण्यात आलं असून या सोहळ्याला उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय.
जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूकनायक या पाक्षिकामागील सामाजिक जाणीव आणि बांधिलकी जपणाऱ्या पत्रकारितेचा वारसा जतन करण्यासाठी शाक्यमुनी प्रतिष्ठान बीडच्या वतीनं या वर्षीपासून राज्यस्तरीय मूकनायक पुरस्कार सुरू करत आहोत. या पुरस्काराचं स्वरूप 25,000 रुपये रोख, सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र असं आहे. या वर्षीच्या पहिल्या पुरस्काराचे मानकरी म्हणून शाक्यमुनी प्रतिष्ठानच्या वतीनं ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय दिवाकर शेजवळ सर यांची निवड करण्यात आली आहे. शेजवळ सर हे गेल्या 35 वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रामध्ये कार्यरत असून मुंबई मराठी पत्रकार संघाचे कार्यकारिणी सदस्य आहेत. येत्या 16 फेब्रुवारी 2025 वार रविवार रोजी सकाळी ठीक 11 वाजता PS engineering कॉलेजच्या अशोका सभागृहामध्ये हा पुरस्कार वितरण समारंभ संपन्न होणार आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट जयमंगल धनराज सर, माजी प्राचार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लॉ कॉलेज वडाळा मुंबई हे राहणार आहेत. तर प्रमुख अतिथी म्हणून सन्माननीय अशोक शिरसे साहेब, प्रकल्प संचालक छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर PS अभियांत्रिकी महाविद्यालय छत्रपती संभाजीनगरचे प्राचार्य डॉक्टर अभिजित वाडेकर सर आणि दैनिक पुण्यनगरीचे उपसंपादक छत्रपती संभाजीनगर येथील ज्येष्ठ पत्रकार माननीय विजय बहादुरे सर हे उपस्थित राहणार आहेत. तरी या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी विद्यार्थी, विद्यार्थिनी, युवक, युवती, सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी बहुसंख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन शाक्यमुनी प्रतिष्ठान बीडच्या वतीनं करण्यात येत आहे. जय हिंद.